माझ्या क्षयी फुफ्फुसांना हवा अक्षयाचा श्वास, माझ्या क्षयी फुफ्फुसांना हवा अक्षयाचा श्वास आणि भीतीच्या मेंदूला हवा अनंताचा ध्यास. परी आकाराची कारा कशी सरावी क्षरावी आणि अक्षराची सुरा कशी अक्षरी भरावी.
प्रसाददा असे अभिवाचक आहेत की ज्यांचं अभिवाचन परिवार म्हणून समजलं जावं. प्रसादांच्या अगदी काही मोजक्या अशा पण उल्लेखनीय कार्यक्रमांविषयी आज आपण थोडंसं जाणून घेऊया आहोत. आजचे आपले वक्ते सर प्रसाद शकुंतला गोविंद घाणेकर यांचं आपल्या श्रोत्यांसह मी आदरपूर्वक नमस्कार करते, स्वागत करते.
नमस्कार.
पहिल्याच कार्यक्रमात आपण महत्तम अशा साहित्यिकाचा, त्याच्या कार्याचा स्मृती जागर आपल्याला अनुभवायला मिळणार आहे आणि तोही अशा एका दिग्गजाकडनं जणू काही ज्यांनी हा वसाच म्हणून स्वीकारलाय. रा चिं ढेरे स्मृती जागर हा असा कार्यक्रम करणं यालाच माझ्या मते म्हणतात अर्ध अर्थस्य मूलामुत्थानम, बरोबर आहे ना? तर प्रसाददा, मी तुम्हाला विनंती करते कार्यक्रमाला आपण सुरुवात करावी.
तुलनेनं हे अलक्षित नाव म्हणजे शंभरहून अधिक ग्रंथसंपदा असतानाही रा. चिं ढेरे यांचा जन्म एकवीस जुलै एकोणीसशे तीसचा. केवळ जुलै महिन्याचा विचार सहज केला तर टिळक, आगरकर, कुरुंदकर हे सगळे जुलै महिन्यातले. एकोणीसशे त्रेचाळीसला पुण्यात आले. पुण्यात आल्यावर अंधार तसाच, एका जिन्याखालची अंधारी जागा मिळाली, म्युनिसिपाल्टीच्या शाळेत प्रवेश मिळाला. म्हणजे तेव्हा अत्तरदे नावाचे शिक्षणाधिकारी होते, त्यांनी त्यांना मुलाची गुणवत्ता बघून थेट पाचवीत प्रवेश दिला. मग एक एक इयत्ता करत सातवी पुढे गेले ते. म्हणजे सातवी तेव्हा त्या वर्नाक्युलर फायनलच्या परीक्षेत ते पुणे जिल्ह्यात पहिले आले होते आणि सत्कार स्वीकारायला शर्ट नव्हता, धड शर्ट नव्हता, अशा अर्थाची ही आठवण त्यांनी लिहून ठेवली.